धाराशिवमध्ये एकनाथ शिंदेंना एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना धक्का धक्का पाहायला मिळतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवाजी कापसेंचा पक्षाला रामराम आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. शिवाजी कापसे dharashiv विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मोठी अपडेट आता समोर आहे. धाराशिवमध्ये एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना मोठा धक्का पाहायला मिळतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवाजी कापसेंचा पक्षाला रामराम करण्यात आलाय. त्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. शिवाजी कापसे dharashiv विधानसभेसाठी इच्छुक आहेत. शिवाजी कापसे हे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या शिवाजी कापसे यांनी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला रामराम करत सोडचिठ्ठी दिलेली आहे. ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आता शिवसेनेत प्रवेश करणार. तर dharashiv कळंब या विधानसभा मतदारसंघासाठी ते इच्छुक असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लाडकी बहीणाचा कार्यक्रम आज आयोजन करण्यात आला आहे. धाराशिवमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज असणार आहेत. त्या दरम्यान शिवाजी कापसे यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.